वणी येथील कृष्णगाव शिवारात अज्ञात तरुण व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. वणीतील संताजी इंग्लिश मीडियम स्कूलचा ड्रायव्हर सुहास महादुकवर याला प्रथम हा मृतदेह आढळून आला. वणी पोलीस ठाण्याला ही घटना समजताच वणी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नितीन पाटील, पोलीस हवालदार किरण धुळे, साहेबराव वडजे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. हे ठिकाण वणी वनक्षेत्रात असल्याने वनरक्षक उस्मान सय्यद, नवनाथ बंगाल घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक गुन्हे शाखेचे श्वान पथक व फिंगरप्रिंट पथकानेही घटनास्थळी हजेरी लावली. हल्लेखोराने अवजड हत्याराने मृत व्यक्तीची हत्या केली असल्याचा संशय वणी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नितीन पाटील यांनी व्यक्त केलाय.
ओझर खेडगावाच्या पुढे फॉरेस्टची जमीन आहे, तिथे पाण्याच्या चेंबरजवळ एक इसमाची बॉडी पडलेली दिसते आणि कुत्रे त्याचे कपडे ओढत आहे अशी माहिती मिळाल्यानं आम्ही तात्काळ सदर ठिकाणी रवाना झालो. तिथून बॉडीची चौकशी हे केली तर तिथे दगड वगैरे पडलेला आणि तिला दगड रक्त लागलेलं आहे, त्याने चेहऱ्यावर दगड मारलेला आहे असं दिसून येत आहे. तर आम्ही ती बॉडी आता दवाखान्यात आणलेली आहे, इन्क्वेस्ट पंचनामा झालेला आहे आणि त्या बॉडीच्या उजव्या हातावर अक्षय आहे असं इंग्लिशमध्ये अक्षय नाव गोंदलेलं आहे मोठ्या अक्षरात आणि डाव्या हातावर बारीक अक्षरात अक्षय नाव गोंदलेलं आहे. तर आमची LCBची टीम आम्ही नाशिकला पाठवलेली आहे. की नाशिकचं थोडंसं माहिती भेटते की नाशिककडचं आहे म्हणून, तर नाशिकला एक आमची टीम पाठवली आहे आणि आम्ही आता लगेच तात्काळ ओझरकडे पण रवाना होत आहोत. अधिक तपास चालू आहे. तपास SDPO Waghmare साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत आणि माझ्याबरोबर हा पोलीस हवालदार वडजे, पोलीस शिपाई धुळे, पोलीस नाईक बोरसे आणि ASI Sonawane असे आम्ही सखोल तपास करत आहोत.
याबाबत अधिक तपास पोलीस अधीक्षक वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली वणीचे पोलीस उपनिरीक्षक नितीन पाटील, पोलीस हवालदार वडजे, धुळे, बोरसे, सोनवणे करीत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.